ई रिक्षा योजना नेमकी आहे तरी काय? ज्या ई रिक्षा वाटल्या त्यात तो घोळ आणि आता हा ऑनलाईन ऑफलाईनचा हा कोणता आलाय नवीन घोळ? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मला पहिला प्रश्न हा पडला आहे की ही ई रिक्षा नेमकी कोणासाठी आहे किंवा ई रिक्षा योजना, हा योजना ही नेमकी कोणासाठी आहे? या प्रश्नाचं उत्तर सरकार देऊ शकणार आहे का? कारण नेमकं याचं लाभार्थी कोण आहेत हेच समजत नाही आहे. हो, याचे लाभार्थी दिव्यांग आहेत की जे मधले दलाल म्हणू शकतो आपण किंवा एजंट आहेत हेच समजत नाही आहे. एजंट खरी बातमी पसरवतायत की खोटी बातमी पसरवतायत हेही समजत नाही आहे. मग 100% अनुदानावरती ई रिक्षा मिळणार आहे की पैसे देऊन ई रिक्षा मिळणार आहे हेही समजत नाही आहे. बरं, ते झालं, हा पूर्ण पुढचा भाग झाला. पण याच्या मागे ज्या बोटावरती मेजण्या इतक्या ई रिक्षा दिल्या गेल्या त्यातला घोळ कधी निस्तरणार किंवा तो घोळ कधी बदलणार किंवा तो घोळ बदलला आहे तो कधी दाखवणार, हा प्रश्न. परत आता जे बोटावरती मेजलेल्या लोकांना जे ई रिक्षा मिळाली त्यानंतर जे बाकीच्यांनी फॉर्म भरले त्यांचं काय? म्हणजे ज्यांचं नेक्स्ट लॉट दाखवतंय, ज्यांचं पेंडिंग दाखवतंय, ज्यांचं अप्रुव्हल दाखवतंय, यांचे स्टेटस मात्र वर्ष वर्ष झाले बदलतच नाही आहेत, याचं काय? यांचे स्टेटस कधी बदलणार? यांना हे लाभार्थी कधी होणार? यांना या ई रिक्षा कधी मिळणार? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर खरं तर सरकारने दिली पाहिजेत. सरकार बदललं तरीसुद्धा याच्यावरती तोडगा नाही निघत आहे, म्हणजे काय? बरं, हे झालं. मग नेमके लाभार्थी कोण आहेत हा मोठा प्रश्न आहे. कारण या अजूनपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला आहे ते फक्त दररोज उठून स्टेटसच बघतायत. ऑनलाईन जायचं, गुगलला जायचं, ते लॉग इन ID password टाकायचा, बघायचं. तो ते जे काय अपडेट आहे किंवा जे तिथं लिहिलेलं आलेलं आहे नेक्स्ट लॉट असू दे किंवा अप्रुव्हल असू दे किंवा पेंडिंग असू दे, यामध्ये बदलही होत नाही आहे. मग तुम्ही म्हणताय आम्ही ई रिक्षा देतोय, तर कुठे देताय, नेमकं कोणाला देताय, ते लाभार्थी तरी दाखवा आम्हाला, ते पण नाही आहे. मग दुसरीकडे हे एजंट जे आहेत आता पूर्ण आपल्या जे काही परिसरामध्ये पसरलेले एजंट आहेत, तर ते एजंट म्हणतात की तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म भरलाय त्या ऑनलाईन फॉर्मला ई रिक्षाच मिळणार नाही आहे. तर कोणती गोष्ट खरी आहे? ई रिक्षा ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्यांना मिळणार नाही आहे म्हणतायत हे, आणि मिळणार कुणाला मग? तर ऑफलाईन फॉर्म भरतील, आत्ता जे फॉर्म ऑफलाईन भरतील त्यांना मिळणार आहे. बरं, ऑफलाईन फॉर्म भरणाऱ्यांना मिळणार आहे, मग ऑनलाईनवर तसा स्टेटस का दिसतोय? ऑनलाईनवर तशी नोटीस का दिसतीये की ज्यांनी मागे फॉर्म भरला आहे त्यांना पुढे आता जे 10 जानेवारीला निघणार आहेत परत ई रिक्षाचे फॉर्म त्यांना भरायची गरज नाही आहे, त्यांना त्यामध्ये कन्सिडर केलं जाईल म्हणून सांगण्यात येते, आणि नवीन फॉर्म भरणाऱ्यांनी पण ऑनलाईन भरायचा आहे. मग हे ऑफलाईन फॉर्म कोणाकडे भरायचा हे तरी सांगावं. बरं, ऑफलाईन फॉर्म भरला, ऑफलाईन फॉर्म या एजंटांच्याकडे दिला, जरी दिला आम्ही फॉर्म, डॉक्युमेंट्स दिले सगळे, तर ते मिळेल याची खात्री काय?
तर याचीही खात्री कोणतीच नाही आहे. सगळा संभ्रम पसरवला या सरकारने म्हणू शकतो किंवा या लोकांनी, एजंटांनी सुद्धा संभ्रम पसरवला आहे. दिव्यांगांना काय करायचं कळत नाही आहे आणि दिव्यांगांना कळणार तरी काय, कारण दिव्यांगांना आधीच ते पीडित आहेत, ते शोषित आहेत, त्यांना बाहेर पडता येत नाही. जरी बाहेर पडले तरी त्यांना कोणाचा तर आधार घ्यावा लागतो. मग एखादा अंध व्यक्ती असेल किंवा एखादा मूकबधीर असेल, एखादा कर्णबधीर असेल तर त्याला तिथं त्या गुगलवरती किंवा नेट कॅफेमध्ये गेल्यावरती त्याला ते सांगणं कळत नाही. आपल्याला कोणती वेबसाईट सांगायची आहे किंवा कोणत्या वेबसाईटला लॉग इन करून बघायचं आहे ते सांगणं कळत नाही. बरं, जरी सांगितलं तर तो नेट कॅफेवाला काय सांगतोय ते समजत नाही. मग तो अव्वाच्या सव्वा पैसे काढतोय. मग तो म्हणतोय नेट कॅफेवाला की मला एक अमुक एक 2-3 हजार रुपये द्या, मी तुम्हाला ई रिक्षा मंजूर करून देतो. बरं, ती मंजूर कशी करून देतो, तर सांगतोय तो की तुम्ही एक 2-4 हजार रुपये मला द्या, मी ऑफलाईन तुमचा फॉर्म तयार करतो, ऑफलाईन तुमची फाईल तयार करतो, परत तुमचं फाईल नेऊन मंत्रालयात जमा करतो आणि तिथून एक तुम्हाला पत्र येईल, पत्र आल्यानंतर 2.5-3 महिन्यात ई रिक्षा मिळेल. तर हे कुठला विषय आहे? असं ही योजना सुरू आहे का हेही स्पष्ट करावं. खूप साऱ्या संभ्रम अवस्थेत हे दिव्यांग अडकलेले आहेत आणि असे खूप सारे दिव्यांग माझे मित्रमैत्रीण आहेत जे फसलेत. म्हणजे एक एक एजंटना, म्हणजे नेट कॅफेवाले असू देत किंवा अन्य कोणतेही एजंट असू देत, त्या एजंटांना अक्षरशः 10-10 हजार रुपये त्यांनी ई रिक्षा मिळावी म्हणून दिलेले आहे. तर हे पैसे आणायचे कुठून? आता एजंटांना दिले ते दिले, परत तो एजंट आता फोनच उचलत नाही, तो एजंट फोन उचलत नाही किंवा त्याने नंबर बदलला आहे किंवा तो म्हणतोय की येईलच फाईल, मी तर केले, माझं काम केलं आहे मी, आता फाईल येईल की नाही, फाईलमध्ये चुका असतील किंवा तुम्हाला नामंजूर जर केली असेल तर ती तुमची जबाबदारी. आता म्हणजे 10,000 5,000 गेले ते गेलेच आणि रिक्षा ते रिक्षा नाहीच आहे आपल्याला इथं. मग याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे. नेमकं ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे याची स्पष्टता या सरकारने केली पाहिजे आणि याच्यावरती कोणीतरी आवाज उचलला पाहिजे. मग ते आमदारच उचलू शकतात, कारण ही मुख्यमंत्र्यांच्या याच्यातून म्हणजे आपल्या फक्त महाराष्ट्रासाठी योजना निघालेली आहे योजना ही. मग या योजनेसाठी जे लाभार्थी, खरे लाभार्थी असले पाहिजेत, खरे लाभार्थी कोण असले पाहिजेत 100% अनुदान रिक्षावरती, तर ते दिव्यांग असले पाहिजेत. आणि अशी घोषणाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंनी केली होती. आता तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी यात लक्ष घातलं पाहिजे, कारण मागील अर्थमंत्री जे अजित पवार होते त्यांनी त्या ई रिक्षासाठी 100% अनुदानासाठी राखीव रक्कम ठेवली होती अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडताना. परत दुसरा अर्थसंकल्प आला तरी पण अजूनपर्यंत दिव्यांगांना जे लाभार्थी आहेत किंवा ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे त्यांना आजपर्यंत रिक्षा मिळालेली नाही. मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार कोण? ही एजंटगिरी थांबवणार कोण? दिव्यांगांची फसवणूक सरकार पण करते आणि हे एजंट पण करतायत. मग दिव्यांग कोणाकोणापासून वाचायचं? दिव्यांगाने कोणाकोणापासून वाचायचं? सरकारकडे आशा ठेवून बसतोय दिव्यांग, पण सरकारचीच अधिकारी किंवा सरकारचीच माणसं, अधिकारी नाही, सरकारचीच माणसं जर फसवत असतील तर मग कोणाकडे दाद मागायची? कारण योजना तर सरकारने जाहीर केलेली आहे, पण योजना फक्त जाहीर करूनच थांबली सरकार, कारण त्याचे जे काही अप्रुव्हल किंवा पेंडिंग किंवा नेक्स्ट लॉट दाखवते त्यांना आजपर्यंत रिक्षा मिळालेलीच नाही आहे.
हे सगळे प्रश्न होते. आणि माझी अजून एक विनंती होती, सगळ्या दिव्यांगांना विनंती होती, कोणीही तुमच्याकडे पैसे मागू दे, कोणीही ऑफलाईन फॉर्म आहे म्हणून सांगू दे किंवा ऑनलाईन फॉर्म आहे म्हणून सांगू दे, कोणीही तुमच्याकडे पैसे मागू दे, पैसे हे मात्र देऊ नका, ही कळकळीची विनंती करतो. खूप सारे पोस्ट सरकारलाही सांगेन किंवा कोणतेही आमदार मंत्री बघत असतील व्हिडिओ तर त्यांनी काळजी घ्यावी की त्यांनी हे याला आळा कोणता तरी घातला पाहिजे. जे सर इंस्टाग्रामवरती स्टोऱ्या ठेवतायत, इंस्टाग्रामवरती मेसेज टाकतायत किंवा इंस्टाग्रामवरती रील टाकतायत, यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतायत की आमच्याकडे फाईल द्या तुमचे, आमच्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स द्या, आम्ही तुम्हाला रिक्षा ई रिक्षा 100% अनुदानावरती मंजूर करून देऊ. आणि फक्त पहिला सांगतात की मंजूर करून देऊ म्हणून, पण नंतर फोन करा किंवा त्यांना मेसेज केला तर ते सांगतात की अमुक एवढी रक्कम 5,000 द्यायला लागतील, 2,000 द्यायला लागतील, 10,000 द्यायला लागतील, असे पैसे उकळण्याचा ही चेन सुरू झालेली आहे. ही एजंट जे आहेत हे बोगस एजंट आहेत, यांच्याकडून कोणतंही काम होणार नाही. कारण 3 लाखाची रिक्षा, तुम्हीच मला सांगा, 3 लाखाची रिक्षा 2-4 हजार रुपयामध्ये कशी तुम्हाला मंजूर करून देतील ते? 3 लाखाची रिक्षा तुम्हाला 100% अनुदानावरती देण्याचे आहे, सरकारने अशी योजना काढलेली आहे. मग तुम्हाला तो एजंट 2 नाही तर 4,000 रुपयाला तुम्हाला मंजूर कशी करून देणार? समजा तुमच्या जिल्ह्यात 2,000 रुपये तो एजंट घेतोय, मला एक सांगा, तुमच्या जिल्ह्यातून मुंबईला जाऊन यायला खर्च किती येतो? STला साधा STला खर्च आमच्या इथून तरी जायला किमान किमान माझ्यामध्ये पुण्याला जायला आमच्या इथून 350 लागतात, त्याच्यापुढे 350 म्हणजे 700 रुपये नुसतं जायला लागतात पुण्याला, आणि यायला 750 म्हणजे जवळपास 1400-1500 रुपये नुसतं जाण्या येण्यातच गेले. मग तो फाईल कुठून तयार करणार आहे, तो खाणार काय, पिणार काय, किंवा तो तिथं जाऊन त्या अधिकाऱ्यांना सांगणार काय ही फाईल आहे म्हणून? मग तो फ्रीमध्ये काम करतोय का? कुठला एजंट असा आजपर्यंतचा एजंट मला दाखवा तुम्ही, सगळ्या दिव्यांगांना माझं विचारणं आहे, आजपर्यंत कुठला एजंट असा फ्रीमध्ये काम केलेलं तुम्ही दाखवून द्या. त्याला घर नाही, त्याला घर नाही, त्याला दार नाही, त्याला मुलं नाही, त्याला बाळ नाही, त्याला त्याची पत्नी नाही, त्यांचा खर्च आहे की नाही? तुमच्यासाठी तो जायला किमान एक दिवस लागतो मुंबईला आणि यायला एक दिवस लागतो मुंबईला. आणि मंत्रालयात गेल्यानंतर एका दिवसात काम कुठलं होतंय असं होतंय का? मंत्री गाठ पडतात का? ते अधिकारी एका दिवसात गाठ पडतात का? एका दिवसात फाईल मंजूर होते का? कुठली फाईल एका दिवसात मंजूर झालेली आहे सांगा. तुम्ही साधं पतसंस्थेमध्ये कर्ज काढायला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला 8-8 दिवस थांबावं लागतं. नॅशनलाइज बँकेत गेला तर महिना महिना थांबावं लागतं फाईलची प्रोसेस करायला. आणि तुम्हाला एका दिवसात तो अधिकारी, तो एजंट आहे, तो कुठून तुम्हाला तिथून फाईल मंजूर करून आणून देणार आहे? याचं उत्तर तुम्ही पहिला स्वतः शोधा आणि मग या एजंटांना बळी पडा, या एजंटांना पैसे देण्याचं विचार करा. त्याच्यामुळे अशा कोणत्याही एजंटांना तुम्ही पैसे देऊ नका. जे ऑनलाईन दाखवलं गेलं आहे त्याच्यावरतीच विश्वास ठेवा. ऑनलाईन जे स्टेटस येत आहेत ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे, कारण सरकारने सांगितलं आहे ऑफलाईन फॉर्म भरायचा नाही, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. जे ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत त्यांनी काळजी करायची नाही, कारण आपला फॉर्म गेलेला आहे, आपले डॉक्युमेंट्स गेलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या एजंट जे काही 1000-2000साठी काम करतायत किंवा 1000-2000 प्रत्येकाकडून जर समजा का त्यांनी जर दररोज एक 10 जणांना जर असं गंडा घातला किंवा 10 जणांना त्यांनी इम्प्रेस केलं तर किमान त्यांचे 10-12 हजार रुपये इन्कम झाली दररोजची. मग महिन्याची किती झाली? 3 ते 4 लाख रुपये त्यांची महिन्याची इन्कम झाली. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या घरात भर करू नका.
तर आपण आपल्यावरती विश्वास ठेवा, जरा सदसद विवेक बुद्धीचा विचार करा आणि या अशा एजंटांना बळी पडू नका. आणि मी सरकार असेल, आमदार असतील किंवा जागृत संघटना ज्या काही असतील, संघटना असतील, NGOs असतील, या दिव्यांगांच्या सुरक्षेसाठी काम करतात, तर त्यांनाही विनंती करेन की त्यांनी या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे. या असे बोगस एजंट किंवा बोगस रिक्षा मंजूर करून देणारे किंवा कोणतीही दिव्यांगांची योजना मंजूर करून देणारे यांना आळा घातला पाहिजे, यांच्यावरती कोणती ना कोणती कारवाई केली पाहिजे. कारण हे असे भरपूर सारे, मलाही फोन आला होता की मी एक नंबर मला सापडला होता, तेव्हा मी फोन केला होता, त्याच्यावरती मला समजलं असं की त्या दिव्यांगाकडून मला समजलं की त्या दिव्यांगाला एक फोन आला होता आणि त्याच्याकडून म्हणजे ई रिक्षा मंजूर करून देतो, आम्हाला 3000 रुपये द्या म्हणून सांगण्यात आलं होतं. किती? 3000 रुपये द्या आम्हाला, तुम्हाला 3 महिन्यात रिक्षा मंजूर करून देतो म्हणून सांगण्यात आलं होतं. पण त्या व्यक्तीने सदसद विवेक बुद्धीचा विचार म्हणजे सदसद विवेक बुद्धीने विचार केला आणि मला फोन केला आणि मला विचारलं की मी दादा देऊ का पैसे त्यांना. तर मी सरळ त्यांची पहिला स्टोरी ऐकली, ते काय काय होतं, प्रोसेस कशी कशी झाली, काय काय घडलं ते सांगण्यात आलं मला. मग मी सरळ सांगितलं अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका, कारण 2-3 हजार रुपये नुसता मुंबईला जाऊन यायला खर्च येतो, तर तो 2-3 हजार रुपयात तुमची ई रिक्षा कशी मंजूर करून देणार आहे? बरं त्याला काय फायदा त्याचा? तो समाजसेवा करतोय काय? तो NGO चालवतोय काय? तो संस्था चालवतोय काय? नाही. मग कसं तो करून देतोय? तर या छोट्या मोठ्या संघटनेची नावं मी म्हणत नाही की हे फक्त वैयक्तिक करतायत कामं, असं भरपूर सारे लोक, भरपूर सारे एजंट ही संस्थेची नावं घेऊन सुद्धा करतायत, संस्था असतील संघटनेची नावं वापरून सुद्धा हे फसवणुकीचा प्रकार करतायत. त्याच्यामुळे फसवणुकीच्या प्रकारापासून सावध राहा आणि काळजी घ्या आणि कुठेही पैसे वाया घालवू नका. अगोदरच तुम्ही सगळे आपले आपण दिव्यांग रडतोय की 3-3 महिने पेन्शन येत नाही आहे, आमची पेन्शन वाढ झाली पाहिजे, आमच्याकडे पैसे नाही आहेत, आमचे हाल अपेष्टा चालू आहेत. हाल अपेष्टा जर चालू असतील तर मग यांना पैसे देण्यासाठी आपल्याकडे येतात कुठून पैसे, हाही प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी जी स्टोरी ऐकली त्याची, तर ती मला जेन्युइन वाटली, म्हणून मला काळजी वाटली की बाकीचे दिव्यांगी फसू नयेत किंवा बाकीचे दिव्यांगी याला बळी पडू नयेत. या असे 2-5 हजार रुपये असेच वाया जातील तुमचे, तो व्यक्ती परत तुम्हाला भेटणार नाही. आणि फक्त व्हॉट्सअपवरती किंवा फोनवरती त्याच्याशी संपर्क झाला असेल किंवा यूट्यूब किंवा इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामवरती तुमचा जर त्याच्याशी संपर्क झाला असेल आणि तुम्ही जर त्याला बळी पडत असाल, त्याने QR code पाठवला आणि त्याच्यावरती तुम्ही गुगल पे केला किंवा फोनपे किंवा पेटीएम करत असाल तर करू नका. त्या व्यक्तीला समोरासमोर बघितल्याशिवाय किंवा ते व्यक्तीवर विश्वास बसल्याशिवाय, त्या व्यक्तीची ओळख पटल्याशिवाय, त्या व्यक्तीचा आधार कार्ड वगैरे घेतल्याशिवाय तुम्ही असे पैसे देऊ नका. ही कळकळीची अनेकदा विनंती करतो आणि सरकारला पण सांगतो की या अशा लोकांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा. आणि जी काही ई रिक्षा योजना ही तटवली गेलेली आहे तर त्या ई रिक्षा योजनेच्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर ती ई रिक्षा द्या आणि चांगल्या दर्जाची द्या, ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.